नमस्कार, महत्त्वाची बातमी पाहूया. मुर्तीजापुर रेल्वे स्टेशनवर रेल्वे सुरक्षा दलाच्या काही कर्मचाऱ्यांकडून प्रवाशांची थेट आर्थिक लूट केली जात असल्याचा गंभीर आरोप होतो आहे. दंडाच्या नावाखाली पावती न देता रोख पैसे उकळले जात असून या गैरप्रकारांमुळे सामान्य प्रवाशांमध्ये संतापाची भावना आता निर्माण झालेली आहे. प्रवाशांची आर्थिक पिळवणूक घेत असल्याचा आरोपही आता केला जातोय. रेल्वेने प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना क्षुल्लक कारणावरून अडवून त्यांना आरपीएफ चौकशीत नेले जाते. त्यांना 2000 रुपयांचा दंड भरण्यास सांगितले जाते, पण प्रत्यक्षात दंडाची पावती देण्याऐवजी रोख पैसे मागितले जातात. अनेक प्रवाशांना वेळेवर पोहोचायचे असल्यामुळे ते पैसे देऊन या त्रासातून सुटका करून घेतात, ज्यामुळे या कर्मचाऱ्यांची हिंमत आता वाढत चालली आहे. रॉय नावाच्या अधिकाऱ्यावर आता गंभीर आरोप सुद्धा केले जाते आहे. या सर्व गैरव्यवहारामागे रॉय नावाच्या एका आरपीएफ अधिकाऱ्याचा हात असल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून केला जातो आहे. आणि हा अधिकारी अनेकदा ड्युटीवर असताना नशेत असतो अशीही चर्चा आता रंगू लागली आहे. तसेच तिकीट बुकिंगच्या वेळी होणाऱ्या गैरव्यवहारांमध्येही तो सामील असल्याचा आरोप आहे. यामुळे प्रामाणिक प्रवाशांना योग्य सेवा मिळत नाही आणि तिकीट दलालांचा सुळसुळाट आता वाढला जातो आहे. या गंभीर परिस्थितीची दखल रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित घ्यावी अशी मागणी आता येथील नागरिक करत आहे. तर दोषी कर्मचाऱ्यांवर आणि विशेषतः रॉय नावाच्या या अधिकाऱ्यावर कठोर अशी कारवाई करून या गैरप्रकारांना आळा घालण्याची मागणी आता जोर धरत आहे.
पहले मैं बोला तीन में से दो का बनाता हूँ, लगेज का छोड़ देता हूँ।
यामुळे रेल्वे प्रवासाला सुरक्षित आणि त्रासमुक्त बनवता येईल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जात आहे.
लगेज का तो हमको पहले बुलाना पड़ेगा, तो किसी को नहीं बुलाता मैं। तो दो का बनाने में तैयार नहीं, फिर मैं बोला कि चलो एक का बनाओ।